मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच्या सर्व सव्वीस प्रभाग प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा प हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटे या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर जवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्यानं सर्वांनी किमान पंधरा मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.